नमस्कार, मी वृषाली मेहेंदळे. दुसऱ्या भागात मी तुमचं स्वागत करते. वेट लॉससाठी व्यायाम जास्त महत्त्वाचा का डाएट अधिक महत्त्वाचं असा प्रश्न अनेकांना पडतो. पण मी सांगू का, माझ्या दृष्टीने या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. म्हणजे गा डाएट आणि वर्कआउट ही एकाच गाडीची दोन चाकं आहेत. समजा तुम्ही नुसतं डाएट केलं तरी weight loss होणार नाही आणि फक्त व्यायाम केलात आणि डाएट नाही केलं तरीही weight loss होणार नाही. यापैकी दो या दोन्हीपैकी एकही जरी करून जरी तुमचा weight loss झाला तरी तो फारसा टिकणार नाही. आता पहिल्या भागानंतर मला सगळ्यांचे प्रश्न, इन इनफॅक्ट जिमवरसुद्धा मॅडम तुम्ही डाएटबद्दल बोला असं मला सगळ्यांनी सांगितलं. त्यामुळे डाएट या शब्दाची माझी साधी आणि सरळ सोपी व्याख्या अशी आहे की आपलं जे ट्रॅडिशनल डाएट चालत आलेलं आहे ते कसं, किती आणि कधी घ्यायचं, किती प्रमाणात घ्यायचं, that is called my diet. आश्चर्य वाटलं ना, कारण आपले जुन्या काळातले आपल्या ज्या पिढीजात लोकांनी जे डाएट तयार केलेलं आहे ते माझ्या दृष्टीने अत्यंत परिपूर्ण आहे. डाएटच्या नावाखाली उपासमार करणं, फक्त सॅलड सूप खाणं, आणखीन सप्लिमेंट घेणं, आणखीन काहीतरी इरॅटिक काहीतरी डाएट करणं हे चुकीचं आहे. डाएटमध्ये कॅलरी मोजून अन्न खाण्यापेक्षा त्यातलं समाधान महत्त्वाचं आहे. आपल्याकडे एक श्लोक आहे संस्कृत, वदनी कवल घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेत्या पुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. म्हणजे काय, तर तुम्ही जे आपण जे पोटामध्ये आपल्याला जेव्हा भूक लागते किंवा तो वैश्वानर किंवा तो वडवानल पेटतो त्यावेळेला आपण त्याला जी आहुती देतो, म्हणजे जे काही आपण अन्न ग्रहण करतो त्या अन्नातल्या समिधा किंवा अन्न म्हणजे त्या समिधा आहेत असं मी समजते. इतकं पवित्र गोष्ट आपण करतो आहे, मग त्याच्यातलं समाधान मोजा ना, त्याच्यातल्या कॅलरी कशाला मोजता? त्यामुळे ते खाल्ल्यानंतर तुम्हाला जे समाधान मिळणार आहे त्यामुळे तुमचा weight loss हा आपोआप होणार आहे. So think fit, stay fit.